जगदंबा महालक्ष्मी मंदिरात शिंगाड्याच्या पुरीतून विषबाधा झाली. नागपूरच्या कोरडी येथील घटना आहे. मंदिरातील पुजारी आणि कर्मचाऱ्यांना विषबाधा झाली आहे. जगदंबा महालक्ष्मी मंदिरात शिंगाड्याच्या पुरीतून विषबाधा झाल्याची माहिती समोर येते. मंदिरातील पुजारी आणि कर्मचाऱ्यांना विषबाधा झाली आहे. आपले प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्यासोबत फोन लाईन वरून जोडले. हितेश, काय अधिकची माहिती?
कोराडी मंदिरात सध्या चैत्र नवरात्र सुरू असल्यामुळे मंदिरात दर्शनासाठी भाविकांची गर्दी असते. त्यामध्ये ज्या महाप्रसाद जो वाटला जातो, म्हणजे प्रसाद जो वाटला जातो तो रोज वाटला जातो आणि त्या प्रसादामध्ये जे आहे शिंगाड्याचे असतात, त्या शिंगाड्याच्या पुऱ्या असतात, त्या पुऱ्या जे वाटल्या गेल्या होत्या त्यामध्ये विष बाधा झाल्याची त्यामध्ये Nagpur आहे जगदंबा महालक्ष्मी मंदिर आहे, त्यामुळे विष बाधा झाल्याची जी आहे.
नक्कीच हितेश, आपला आवाज आमच्यापर्यंत पोहोचत नाहीये. तुर्तास धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.